या लवकर लवकर या. आल्याबरोबर एक लाईक करायचं. लाईक करायला विसरून जाता तुम्ही. व्हाईट साड्यांचा माल घेऊन आली आहे मी चौदा एप्रिलसाठी. अजून भरपूर माल आहे. तसा गुढीपाडवा पण येणार आहे, त्याच्यासाठी पण घेऊन आली आहे. तर लवकर लवकर लाईक करा, आल्याला लाईक करा. चला, धन्यवाद. या पटपट या. व्हाईट साड्या ज्यांना ज्यांना हव्या होत्या आणि व्हाईटमध्ये पॅटर्न हवे होते ते सगळे आणलेले आहे मी. तर लवकर कमेंट करा. कमेंट केलं म्हणजे लक्षात येईल माझ्या. ज्यांना ज्यांना व्हाईट साडी हवी होती त्यांच्यासाठी आणलेले आहे. आणि व्हिडिओ टाकला होता मी व्हाईट साडीचा, त्याच्यामध्ये कमेंट आलं होते, ताई बुकिंग कशी करायची. मी बुकिंग नंबर दिला राहतो तरी तुमच्या लक्षात येत नाही. मी इतकं सांगते चार चारदा, बुकिंग नंबर साडीचा दिला राहतो, बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. बुकिंग नंबर खालीच दिला राहतो, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जी साडी हवी तिचा स्क्रीनशॉट काढत जा आणि मग मला मेसेज करत जा. बरेच जण स्वतःचाच नंबर मला पाठवून देतात, मी तुमच्या नंबरवर कॉल कशी करणार ना. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः पहिले साडी बुकिंग करायच्या वेळेस साडी कोणची हवी, आता एकच साडी दाखवली तर समजू शकतो, जर मी चार पाच साड्या दाखवल्या त्यातल्या तुम्हाला कोणची हवी हे मला कसं कळणार. त्याच्यासाठी तुम्हाला त्या साडीचा स्क्रीनशॉट काढावा लागेल, म्हणजे लक्षात राहील तुमच्या. ठीक आहे, मला पण व्यवस्थित राहते. आणि तो माझा पर्सनल नंबर नाही, साडी बुकिंग नंबर हा वेगळा असतो, त्याच्यावर तुम्ही कितीही कॉल केले तर कॉल रिसीव्ह केल्या जाणार नाही. तिथे फक्त आणि फक्त साडी कोणची हवी, साडी इन्क्वायरीचीच माहिती. तो माझा पर्सनल नंबर नाही आहे, म्हणून तुम्हाला आत्ताच सांगतो. चला आता साड्या दाखवायला स्टार्ट करते मी. मी जे वेअर केलेली साडी आहे ही आहे कॉटनमध्ये साडी. बऱ्याच जणांना कॉटनमध्ये हवी होती साडी आणि कॉटन साडीमध्ये हे बघा, याचा पदर बघा किती छान आहे. पदर मस्त आहे, पदराला असे गोंदे दिले आहे आणि चौदा एप्रिलसाठी खूप ट्रेंडिंग आहे. याची ऑर्डर आता चालू झाला आहे. त्याच्यात दोन तीन पॅटर्न आहे. ज्यांना निळा बॉर्डर न नको किंवा वेगळं काही हवं त्यांच्यासाठी पण घेऊन आले. याचं ब्लाऊज पीस रनिंग आहे, म्हणजे असंच ब्लाऊज पीस आहे सेम. याला जे बॉर्डर दिली आहे याची सेम अशीच राहणार आहे ब्लाऊजला बॉर्डर, रनिंगमध्ये ब्लाऊज आहे याचं. आणि कॉटन आहे, सॉफ्ट आहे. उन्हाळ्यामध्ये सिंथेटिक साड्यापेक्षा कॉटन साड्या ह्या वापरायला कम्फर्टेबल असतात. आता पुन्हा पौर्णिमा पण येत आहे, त्याच्यामुळे ही साडी वापरायला एकदम मस्त आहे, कम्फर्टेबल आहे. तर कोण ज्यांना ज्यांना हवी असेल, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ताई, ज्यांना ज्यांना साडी हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करा. दुसरी आहे चंद्रकोर. चंद्रकोर साडी खूप व्हाईटमध्ये खूप लोकांना हवी होती. जसं मी व्हिडिओ याचा फोटो टाकले होते, व्हिडिओ नव्हता टाकला, आता याचा व्हिडिओ लवकरच येणार. ही चंद्रकोर आहे. हे बघा, याच्यावर छान असे चंद्र दिलेला आहे. तुम्हाला पूर्ण साडी खोलून दाखवते मी, पहिले अशी दाखवून देते. हे बघा, पूर्ण साडी बघा, ह्याच्यात चंद्र दिलाय गोल्डन सिल्वर, म्हणजे तुम्ही याच्यावर गोल्डन ब्लाऊज असेल तर गोल्डन घालू शकता आणि सिल्वर असेल तर सिल्वर घालू शकता. चंद्रकोर साडी आहे ही. त्याची बॉर्डर बघा किती छान आहे. आपण पूर्ण साडी बघू. गोल्डन म्हणजे खूप जणांना व्हाईट साड्या आता उन्हाळा आहे, कम्फर्टेबल वाटतात, फिरायला पण असं कुठं गेलं तर इझी, घालायला पण इझी आणि जास्त मेंटेनन्स नाही राहत या साडीचं. तर हे बघा, ही बघा, ही चंद्रकोर आहे. या चंद्रकोरला याच्यात हे बघा छान अशी चंद्रकोर दिली आहे याच्यावर, दिसत आहे तुम्हाला. याचा मी वेअर करून लवकरच व्हिडिओ काढणार आहे. हे बघा, ही चंद्रकोर आहे बघा, व्हाईट चंद्रकोर. याचे बुट्टे बघा. प्राइस आहे व्हाईट चंद्रकोरची प्रशांत वानखडे. प्राइस आहे याची पाचशे पन्नास रुपये विथ शिपिंग, पाचशे पन्नास विथ शिपिंग. मी वेअर केलेल्या साडीची पण पाचशे पन्नास विथ शिपिंग, म्हणजे तुम्हाला शिपिंग सहित मिळून जाईल ही साडी पाचशे पन्नासला. चंद्रकोर सुद्धा ही बघा पाचशे पन्नास. साडी एकदम मस्त आहे. आता याचं ब्लाऊज बघू आपण. याचं ब्लाऊज तुमच्याकडे असेल तर गोल्डन पण वापरू शकता, नाहीतर हे याचं ब्लाऊज पीस आहे, याला कार्ड गोल्डन दिले आहे, कॉटनचं आहे. उन्हाळ्यात सिंथेटिक साड्या आहे. तुम्हाला बरेच जण काय करतात, ताई तू खूप नशिबान आहे, चतुर आहेस, परंतु एका व्यक्तीने, कोण बोलताय, भाग्यश्री खुले, इथे फक्त साडी इन्क्वायरीसाठी बोलावे, अन्यथा इथे डिस्कस करण्यासाठी मी लाईव्हला नाही आली आहे. भाग्यश्री, मला कोणीच नाही, माझे सगळेच घरातले लोक चांगले आहे. हां, तर ही आहे चंद्रकोर, हे बघा छान आहे, ठीक आहे ना. हम्म. आणि याचं ब्लाऊज तुम्हाला, याची बॉर्डर बघून घ्या जवळून, हे बघा किती सुंदर आहे बॉर्डर चंद्रकोर. आणि हे ब्लाऊज पीस आहे. आता ही व्हाईट बघितली आपण, आता दुसरी बघू. जसं ब्ल्यू माझ्या अंगावर जी घातली आहे याचं ब्लाऊज पीस रनिंगमध्ये आहे, म्हणजे जसं हे व्हाईट साडी आहे हे बॉर्डर असं राहणार आहे. ही माझ्या जवळचं होतं ते घातलेली मी. बरेच जण कन्फ्यूज होतात. आता तुम्हाला दोन व्हाईट साड्या दाखवल्या, एक चंद्रकोर दाखवली, एक मी वेअर केलेली दाखवली आहे. आता अजून एक चंद्रकोर दाखवते तुम्हाला मी. जी चंद्रकोर थोडी महाग आहे पण त्याची क्वालिटी ना, क्वालिटीमध्ये फरक आहे म्हणून.
ही बघा, आता ही चंद्रकोर जी आहे ना, हे बघा, ही चंद्रकोर, ही चंद्रकोर जी आहे ना, याला ना म्हणजे विणलेलं आहे. हे आपण धाग्याने कसं पूर्ण वर्क केलेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी. याच्यावरचे व्हिडिओ टाकलेले आहे मी. हे बघा, हे चंद्र पूर्ण म्हणजे असं छापलेलं नाहीये तर विणलेलं आहे. याच्या आधीची चंद्रकोर दाखवली मी तुम्हाला, याच्यामध्ये चंद्र जो आहे ना तो छापलेला आहे, पण याच्यामध्ये विणलेला चंद्रकोर आहे. तर ही साडी तुम्हाला सहाशे पन्नासला विथ शिपिंग मिळणार आहे. बघा, हा चंद्रकोर गोल्डन सिल्वर मध्ये आहे. जवळून बघा, हे पूर्ण विणलेलं आहे, खूप सॉफ्ट आहे, कम्फर्टेबल आहे वापरायला. उन्हाळ्यात तुम्ही गेल्यानंतर असं वाटणार नाही का आपण ही साडी वेअर केली, इतकी हलकी फुलकी सॉफ्ट आहे. हे बघा, ही अशी चंद्र आहे, याच्यात दिसलं तुम्हाला, धाग्याने केलेलं आहे. म्हणजे तुम्ही याला घरी वॉश सुद्धा करू शकता, काहीच अडचण जाणार नाही, म्हणजे कम्फर्टेबल आहे. जसे ही साडी तुम्ही घरी वॉश करू शकता, या साडीचं पण तुम्ही घरी वॉश करू शकता, याचं काहीच निघणार नाही, व्यवस्थित राहणार आहे. कॉटन उन्हाळ्यामध्ये सगळ्यात वाईट साड्यांमध्ये मला खूप ताईंनी म्हटलं, ताई तुम्ही ऑर्डर कशी करायची. मी पुन्हा एकदा सांगतो, बुकिंग नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तो माझा पर्सनल नंबर नाही आहे, साडी बुकिंग नंबर दिला आहे, तिथे तुम्ही मेसेज करा, जी साडी आवडली त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा, ठीक आहे. तर ही साडी, या साडीला सुद्धा सुंदरसे गोंदे दिलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशी चंद्र आहे याच्यावर दिसला तुम्हाला, सुंदरसा चंद्र आहे मस्त. आणि हे जे आहे साडीचं ब्लाऊज पीस आहे आपल्या प्लेन मध्ये, याला सिल्वर बॉर्डर आहे, दिसत असेल तुम्हाला, लाईट सिल्वर बॉर्डर आहे दिलेली. हे प्लेन ब्लाऊज आहे आणि आपल्या साडीवर चंद्रकोर सुंदरशी दिलेली आहे. तर साडी खूप छान आहे आणि प्रत्येक साडीला गोंदे दिलेले आहे जे आपल्याला हवे असतात, ज्यांनी साडी आपली छान बॅलन्स न राहते, पदर बॅलन्स राहतो. ते बघा असे दिलेले आहे, दिसले तुम्हाला. हम्म. तर ज्यांना ज्यांना साडी हवी असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा. चंद्रकोर ज्यांना हवी आहे व्हाईटमध्ये चंद्रकोर, तर या चंद्रकोरची किंमत आहे सहाशे पन्नास. मी जे वेअर केली आहे त्याची किंमत आहे पाचशे पन्नास रुपये विथ शिपिंग. आणि याच्या आधी तुम्हाला चंद्रकोर जी दाखवली आहे ही चंद्रकोर, याची किंमत हे बघा, ही चंद्रकोर आहे, हे बघा दिसली, ही चंद्रकोर तुम्हाला मिळणार आहे पाचशे पन्नास. फक्त वर्क केलेली जी चंद्रकोर आहे ही तुम्हाला सहाशे पन्नास, कारण की याच्यात वर्क केलेलं आहे पूर्ण, दिसते तुम्हाला हाताने वर्क असं केलेलं आहे. सुंदर काहीतरी वेगळा पॅटर्न, कॉमन पॅटर्न खूप आता घालू घालू बोर झालं व्हाईटमध्ये. आणि चौदा एप्रिल आहे, ऊन खूप राहते, उन्हीमध्ये आपण एकदम जाड साड्या घेतल्या. बरेच जणांचं काय होतं, आपण त्याच्यावर जे चिन्ह असतात, अशोक चक्र असलं किंवा पिंपळाचं पान असलं, त्या साड्या बरेच जण म्हणाले, पण तशा साड्या काय असतं ना, आपण वेअर करताना त्या अशोक चक्र आपण बसतो खाली, आपण फिरतो त्याच्यावर, आपण कधी कधी पदराला आपले लेकरं काही हात पुसतात, तर ते अशोक चक्र किंवा पिंपळाचं पान हे आपण खूप महत्त्व आहे आपल्यामध्ये, तर त्याचा अपमान केल्यासारखा सुद्धा होतो. म्हणून कपड्यांवर किंवा साडीवर मी अशोक चक्राचं कोणचंही असं साडी आणली नाही तुमच्यासाठी. मला बरेच जण पण तशा मी साड्या आहे मार्केटमध्ये, पण मी तशा आणत नाही, कारण का त्या साड्या मुलं आपण कुठेही बसतो कसे करतो तर ते व्यवस्थित नाही वाटत, त्याच्यामुळे मी तसं सेलच नाही करत, मला स्वतःलाच नाही वाटत. म्हणून ज्या साड्या आपल्याला वापरायला सुद्धा कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, कुठेही बसता उठता आलं पाहिजे, तर एकदम मस्त कॉटन तर सगळ्यात बेस्ट राहतो आपल्यासाठी. तर पटपट कमेंट करा, कमेंट करा, पट्टपट्ट कमेंट करा. सोळा लोक आहे, लाईक सात आहे, अजून करा, अजून लाईव्ह शेअर पण करा. जर शंभरच्या वर लाईक झाले तर आपण लकी ड्रॉ काढू. शंभरच्या वर जर लाईक झाले तर लकी ड्रॉ काढू. आणि मी साड्या उद्या पण घेऊन येणार आहे. उद्या तुमच्यासाठी डेली वेअरच्या साडेतीनशे चारशेची साडी घेऊन येणार आहे. डेली वेअर तुम्ही घालू शकता, असे छान आहे. ते आपण कॉटनमध्येच भागलपुरीमध्ये येणार आहे. साडेतीनशेच्या वर साडी राहणार नाही, साडी एकदम मस्त राहणार आहे. भागलपुरी प्रिंट म्हणतो आपण, वारली प्रिंट आहे, त्या साड्या घेऊन येणार तुमच्यासाठी. तर फास्ट आता साडीचा स्क्रीनशॉट करा. शंभर जर लाईक झाले तर आज लकी ड्रॉ काढू आपण. शंभर जर लाईक झाले तर लकी ड्रॉ काढू, ठीक आहे. चला पटकन पटकन स्क्रीनशॉट काढा. व्हाईट साड्या तुम्हाला कोणाकोणाला आवडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. शंभर लाईक झाले तर लकी ड्रॉ काढू आपण. भूषण डीजे, व्हाईट कॉटन आहे का? हो, व्हाईटमध्ये कॉटन आहे, मी वेअर केलेली सुद्धा आहे. स्टॉक आला आहे, ऑर्डर चालू झाले आहे याच्या. कोणाला दहा साड्या पाहिजे, कोणाला पाच साड्या पाहिजे, कोणाला पन्नास साड्या पाहिजे, तर त्याच्यामुळं साड्यांची क्वांटिटी लिमिटमध्येच राहणार आहे. कारण का व्हाईट साड्यांमध्ये लोक क्वांटिटीमध्ये घेतात, ग्रुपमध्ये असतात, कोणी विहारामध्ये राहतात, तर क्वांटिटीने उचललं तर फार चांगलं राहते. व्हाईट कॉटन आहे का? हो हो भूषण दीजी, हो व्हाईट कॉटन आहे, कम्फर्टेबल आहे वापरायला. कॉटनमध्ये कसं राहते, तीनशेची साडी मिळते तुम्हाला, दोनशेची साडी मिळते, पण कपड्यामध्ये फरक राहतो. कडक साड्या ज्या असतात एकदम त्या तुम्हाला स्वस्त मिळेल, पण कॉटनमध्ये थोडा सॉफ्टनेस असला साडीमध्ये आणि दिसायला पण चांगली दिसली पाहिजे, कपडा पण चांगला, तर ती साडी तुम्हाला थोडी जास्त महाग आणल्याच नाही मी. मी मागच्याही वर्षी आणल्या होत्या तर पाचशे पन्नासच्याच रेटमध्ये आणल्या होत्या, याही वर्षी तोच रेट आहे साड्यांचा. प्राईस काय आहे? पाचशे पन्नास सांगितली दादा.
फक्त चंद्रकोर सहाशे पन्नास आहे. तुम्ही पूर्ण सुरुवातीपासून व्हिडिओ बघा. हे बघा, ही जी चंद्रकोर आहे ना, याच्यावर चंद्र वर्क केलेला आहे पूर्ण, तर ही आपल्याला मिळेल. हे बघा, ही चंद्रकोर जी आहे ना, तर ही मिळेल आपल्याला सहाशे पन्नास आणि मी वेअर केलेली आहे ही पाचशे पन्नासला विथ शिपिंग. शिपिंगचे चार्ज लागणार नाही. साई गजानन, जय भीम ताई साहेब, जय भीम. लाईव्ह शेअर करा. कोणी कोणी लाईव्ह शेअर केली? हाय हाय भाग्यतराव, हाय. मी शेला, तेव्हा मी यूट्यूब चालू केलं आहे, नवीन आहे, आधीपासून बघते. हाय ताई, मी शीला, तेव्हा मी यूट्यूब चालू केलं आहे. हो का? पटपट लाईक करा. शंभर लाईक झाले तर आपण लकी ड्रॉ काढू, एका जणाला साडी फ्री मिळेल, पण त्याच्यासाठी शंभर लाईक पाहिजे. शंभर लाईक झाले तरच लकी ड्रॉ काढू. मी एक दिवसाआड लाईव्हमध्ये येत जाईन. छान साड्या आणल्या मी, खूप स्टॉकमध्ये माल आलेला आहे. फक्त काय प्रॉब्लेम झाला होता थोडासा, माझ्या इथं मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आला होता लाईव्हचा. जमलंच तर मी कंटिन्यू दोन लाईव्ह फेसबुकवर लाईव्हला असतेच मी, पण यूट्यूबवर लाईव्ह आता चालू करायची आहे मला. तर ज्यांना ज्यांना हवे असेल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. साड्या नवीन नवीन स्टॉक घेऊन येणार, साड्यांचे वेअर केलेले व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करणार, तर लवकर लवकर बुक करा. जय भीम साई गजानन, जय भीम ताई साहेब. भूषण डीजे सांगितलं भूषण दादा मी तुम्हाला प्राईस. साई गजानन ओळखलत का? हो, दगडू पाटील जुने सबस्क्रायबर, सगळ्यात पहिले असायचे. लाईव्ह शेअर करा. लाईव्ह कोणी कोणी शेअर केली? अकरा जण, अकरा like. Thank you so much. Amit Kulkarni, मला ओळखलं का ताई? अमित कुलकर्णी नाव ऐकल्यासारखं वाटते दादा. <laughs> बरेच जण काय होतात, साडी बुकिंग नंबरवर कॉन्टॅक्ट करतात, तो एक तर फोन रिसीव्ह केला जात नाही. अच्छा, शिर्डीवाले साईबाबा, अच्छा अच्छा, ओळखलं ओळखलं, अगदी बरोबर सांगितले ताई. <laughs> मी नाही ओळखतो, मी किती वर्ष झाली तरी. आणि दिवाळीच्या पासून खूप आजारी होतो आम्ही घरातले सगळे जण, चिकन गुन्ह्या झाला होता, त्याच्यामुळे तर मी लाईव्ह काय व्हिडिओ पण माझे रेग्युलर येत नव्हते. फेसबुकला फॉलो करा. फेसबुकला आपले एक लाख पस्तीस हजार फॉलोअर झालेले आहे.
तर तो फोन नंबर द्यायला त्याच्यावर रिसीव्ह नाही होत, काहीच नाही. फक्त साडी बुकिंग नंबर आहे, तिथे तुम्हाला साडीचाच कॉन्टॅक्ट केला जाईल. तो पर्सनल नंबर नाही आहे माझा. मी तुम्ही खरंच सांगा, आम्ही आमच्या पर्सनल नंबर, आम्ही लेडीज आहे, आम्ही लाईव्ह शेअर करणार आहे का आमचे? आणि आम्ही असं बोलणार आहे का? रोजचे शंभर दोनशे त्याच्यावर कॉल येत असेल तर ते लोक थोडी आम्हाला हे करणार आहे. तिथे इन्क्वायरी फक्त साडी बुकिंग नंबरचीच केली जाते, अन्यथा कोणचीच तुम्ही तिथे शंभरही कॉल केले तर रिसीव्ह केला जात नाही. शिर्डीला कधी येणार आहे? शिर्डीला आता वेळेवर असते माझं, काही कन्फर्म नसते, सध्या तर नाही आहे. आलं तर नक्कीच लाईव्हला टाकेल मी आली तर. साडीसाठी ऑर्डर आहे का तुला? हो, ऑर्डर चालू आहे. आणि बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं का ऑर्डर कशी करायची. मी तिथे राहुल शर्मा कैसे हो आप जी अच्छे, मी तिथे लाईव्ह नंबर दिला आहे, साडी बुकिंग नंबर. काही नंबर द्या म्हणतात मला, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा किंवा व्हिडिओच्या खालीवर बघत जा की कुठे लिहिलं आहे का, तर तिथेच दिला राहतो. कन्फ्युजन होता, मला दोन ऑर्डर करायच्या, मला चार ऑर्डर करायच्या, ताई मला समजत नाही आहे. बऱ्याच जणांना बुकिंग करताना प्रॉब्लेम जातो, तर थोडं तुम्ही समजून घेत जा किंवा घरी कोणी असते त्यांना विचारायचं, तिथे नंबर दिला राहतो. मैं आपके पहले वाले चैनल का लाइव पर भी आया हूँ जी. ओके, मैं फेसबुक पे हूँ. फेसबुक के पहला चैनल कौन सा? अच्छा वो वाला, वो तो बंद हो गया, हिंदी वाला चॅनल. अमित कुलकर्णी शंभर साडी पाहिजे आहे, तर तुम्ही तुम्हाला व्हाईट साड्या नसेल हव्या ना, बुकिंग नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तिथे मिळून जाईल. आताच एका दादाने पन्नास साड्या ऑर्डर केल्या आहे, सोलापूरचे दादा आहेत, त्यांनी पन्नास साड्यांची ऑर्डर दिली आहे, त्यांना वाटायला हव्या आहे साड्या, तर ते तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला तिथे मिळून जाईल. अच्छा, लग्नासाठी, अहिरासाठी. तर हो, मी आता रोजचे ब्लॉग येणार घेऊन. फेसबुकला फॉलो करा, तिथे माझ्या साड्या दिलेल्या आहे, तुम्हाला तिथे मिळून जाईल. फेसबुकला आहे दिलेल्या. फेसबुकला मी भरपूर साड्या टाकत राहते, तुम्ही ते फॉलो करा. आरती गवई फेसबुकवर माझ्या आहे, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्हाला रोजच्या मी एक दोन साड्या टाकतच राहते. व्हिडिओ असतात माझे साड्यांचे, भरपूर व्हिडिओ आहे किंवा या लाईव्हवर पण व्हिडिओ आहेत. किंमत किती आहे साडीची? <clears throat> साडीवर डिपेंड असतं. पैठणी आहे, पेशवाई आहे, सेमी आहे, अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे तर तीन हजारापर्यंत साड्या आहेत. साडीची पॅटर्न तुम्हाला कसा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. गौरव नमस्ते ताई, कशा? छान आहे गौरव, तू कसा आहे? मजेत?
प्रत्येक साडीची किंमत वेगवेगळी असते ना. दगडू पाटील, फेसबुकवर काय नावाने सर्च करायचे? आरती गवई नावाने सर्च कर, येऊन जाईल. तिथे एक लाख पस्तीस हजार आपले फॉलोअर आहेत. तिथे तुम्ही फॉलो करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. साड्यांचे भरपूर व्हिडिओ असतात तिथे आणि आपले रेग्युलर व्हिडिओ असतात, ब्लॉग असतात. आई बाबा म्हणाले की एकदा शिर्डीला ये म्हणून आम्हाला भेटायला. हो, नक्की येणार. ओके ताई. दिस दिसलेले ताई लाईक. मी नाशिकची आहे, चंद्रपूरला बहीण राहते. भाग्य अग्य ओके, भाग्यत्र ब्लॉग. ओके ओके, हो हो, लाईक दिसले मला. It's me. Hi hi, good evening, good evening. Like करा, लाईक करा. आणि मी साड्या ज्यांना ज्यांना हव्या आहे त्यांनी मेसेज करा. आता मी लाईव्हमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. बरेच जण कन्फ्यूज झाले होते व्हाईट साडीची. उद्या तुमच्यासाठी कलरफुल साड्या घेऊन येणार. म्हणजे पेशवाईचा कॉपी आहे, ब्ल्यू साडीमध्ये पण आहे, डार्क ब्ल्यूमध्ये. कबीर कबीर साडी दाखवू वरची सगळ्यात ब्ल्यूवाली. वरत आहे सगळ्यात. दिसते तुला ते वरत इकडे ब्ल्यू. हा, आशा आरती ताई. काल कस्टमर होते ना, कालच लाईव्ह येणार होते, पण काल कस्टमर होते, लग्नाचं कस्टमर होतं, त्याच्यामुळे मग नाही आले. लग्नाचं कस्टमर होतं. हां, पंजाबी ड्रेस आहे का नवरीसाठी पाहिजे? मग नवरीसाठी पंजाबी ड्रेस? नवरी साड्या घालत असते, पंजाबी ड्रेस घालते तुमच्याकडे. अशा कशा छान आहे. आता ब्ल्यू साडी ज्यांना हवी असेल, ही बघा ब्ल्यू साडी, खूप सुंदर आहे साडी बघा. खूप याच्यावर पण माझे व्हिडिओ आहे आलेले. फेसबुकवर फॉलो करा, फॉलो नसेल केलं तर तुम्हाला फेसबुकवर हे बघा किती सुंदर आहे. कॉटनमध्ये साडी आहे, सॉफ्ट कॉटन. अमित काय बोलतो बोललो का दादा? अशा अमित काय, हे बघा खूप सुंदर आहे. आणि हे वर्क केलेलं आहे, म्हणजे असं निघणार नाही वॉश केल्यानंतर. जरी आहे ही जरी बघा किती सुंदर जरी आहे, खूप मस्त जरी आहे. आणि याचं याचे व्हिडिओ पण मी फोटो पण टाकले, व्हिडिओ पण टाकले, नक्की बघून घ्या. तुम्हाला फेसबुकला यूट्यूबला पण टाकलेले आहे. हे बघा किती सुंदर साडी आहे. ज्यांना ज्यांना साडी हवी असेल स्क्रीनशॉट काढा आणि साडी मिळून जाईल. या साडीची किंमत आहे बाराशे पन्नास रुपये विथ शिपिंग. बाराशे पन्नास रुपये विथ शिपिंग. खूप सुंदर साडी आहे. याची जरी बघा, कॉटन सॉफ्ट आहे, म्हणजे तुम्हाला कधीही वापरा तुम्ही, तुम्हाला वापरायला एकदम कम्फर्टेबल आहे प्रवासात कुठेही. हे बघा लग्नासाठी ते एकदम सुंदर दिसते. आता चौदा एप्रिलला व्हाईट साड्या दाखवल्या मी सुरुवातीला. तीन प्रकारच्या व्हाईट साड्या तुम्हाला सुरुवातीला दाखवल्या. तुम्हाला कोणची साडी हवी त्याचा स्क्रीनशॉट काढा, बुकिंग नंबर दिला आहे तिथे जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. ही साडी बाराशे पन्नासला आहे. उद्या तुमच्यासाठी सगळ्या भरपूर साड्या घेऊन येणार आहे मी. अच्छा दीदी बाई बच्ची भाऊस ती म्हणाली, अ? आशा दीदी भाची बाईची हौस आहे. अच्छा अच्छा अच्छा, पंजा नाही दादा, मग तुम्ही शॉपमधूनच घ्या. कसं असते, नवरीचे कॉस्टली कपडे असतात ते तुम्ही शॉपमधूनच घेऊ शकता. ऑनलाईन पसंत पडते नाही पडत असं राहते. माझ्याकडे ड्रेस नाही आहे. ड्रेसमध्ये खूप व्हेरायटी ठेवावं लागते ना, म्हणून नाही आहे. किती किंमत आहे या साडीची? ब्ल्यू साडीची आशा सांगितली तुला. खूप सुंदर साडी, त्याच्यावर प्रॉपर व्हिडिओ काढलाय मी, पूर्ण साडी वेअर करून. तू साडी बुकिंग नंबरवर मेसेज कर आशा, तुला तिथे या साडीचे डिटेल मिळून जाईल. पूर्ण साडीचे डिटेल, फोटो, पदर सगळं सगळं मिळून जाईल. याचे स्पेशल व्हिडिओ काढलेले आहे. आणि लाईट म्हणजे तुम्हाला तीनशे पासून सांगितलं ना मी, तीनशे पासून तर तीन हजारापर्यंत साड्या आहे. अमित का
काय केलं?
मी काय केलं?
बरोबर.
किती किंमत आहे या साडीची? चला पटपट लाईक करा. सांगितली तुम्हाला साडीची किंमत. उद्या मी कलरफुल साड्या घेऊन येणार आहे. आज व्हाईट साड्या आणल्या. जसं तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते, चंद्रकोर, ही चंद्रकोर हिचा आज व्हिडिओ नक्कीच मी शेअर करणार आहे. मस्त चंद्रकोर आहे. तर चला, ज्यांना ज्यांना बुकिंग केली असेल त्यांनी स्क्रीनशॉट पाठवा बुकिंग नंबरवर आणि तिथे तुम्हाला डिटेल साडीचे फोटो पाठवल्या जाईल, साडी कशी आहे. फक्त ज्या साड्या मी दाखवते त्याच साड्यांचे फोटो तुम्हाला पाठवल्या जाईल, अन्यथा वेगळ्या साड्यांचे फोटो पाठवल्या जाणार नाही. भरपूर साड्या असतात, प्रत्येकाला आपण दहा पंधरा किती फोटो पाठवणार आहे, म्हणून मी वेअर करून साड्या दाखवते, जेणेकरून तुम्हाला समजेल का साडीचा पोत कसा आहे, साडी कशी आहे. तर आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा लाईव्ह, आणि भेटू आपण उद्याच्या लाईव्हला नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.